सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी मराठी अभिनेत्री प्रिया बेर्डे हे आज nashik उत्सवानिमित्त A B S ग्रुपच्या गणेशोत्सवासाठी धुळ्यात दाखल झाल्या. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. Dhule शहरातील महाराणा प्रताप चौक येथून A B S ग्रुपच्या गणरायाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी A B S ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राहुल शिरसाट यांच्यासह सहकार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी बोलताना सांगितले की मुंबईतील गणेशोत्सव आणि धुळ्यातील गणेशोत्सव यामध्ये फार काही फरक नाही. सर्वच ठिकाणी गणेशोत्सवानिमित्त उत्साह कायम असतो. त्यामुळे यंदाच्या गणेशोत्सवादरम्यान मी गणेशचरणी प्रार्थना करते की सर्वांना सुखी आयुष्याचे आशीर्वाद मिळू दे, त्याचबरोबर पाऊस पाणी पडू दे, तसेच आम्हा सर्व कलाकारांवर देखील आशीर्वाद मिळू दे, असे साकड प्रिया बेर्डे यांनी गणरायाला घातले.
नमस्कार, मी प्रिया बेर्डे. आज अ, मी आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज राहुल शिरसाट यांच्या गणे अ, गणपती उत्सवाला मी अ, इथे आवर्जून उपस्थिती लावलेली आहे आणि अ, गजानन सगळ्यांना सुखी संपन्न आयुष्य मिळू अ, त्याच्याकडून मिळू दे, त्याचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू देत आणि अ, गणपती बुद्धीची देवता आहे, तेव्हा सर्वांना समस्त अ, लोकांना अ, गजानन उत्तम बुद्धीही देऊ दे. अ, आज पाऊस पाणी चांगलं होऊ दे एवढी मी अ, गणपतीचरणी प्रार्थना करेन आणि आम्हा समस्त कलाकारांवर गणपती रायाचा अ, आम्हाला आशीर्वाद मिळू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, Dhule.